नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला आपला जो कल्टिवेटर आहे तर त्याचे जे खालचे जे फण असतात तर ते आपले पूर्णपणे झिजलेले आहेत. तर त्यासाठी आपल्याला ते जे फण आहेत तर त्या त्या बदलण्यासाठी आज आपल्याला जायचे आहे. तर मित्रांनो, हा आपला कल्टिवेटर आहे. तर काल काय झाले की आपला हा जो कान आहे, या साईडचा जो कान आहे तर तो कट झाला होता, कारण की आपल्या या फसल जरा दगड लागला. आणि त्याबरोबर आपण पाहू शकतो की आपली ही जी फास आहे तर तीसुद्धा थोडी बेंड झालेली आहे. हा कोपरासुद्धा बेंड झालेला आहे. तर तो जो फण आहे तर तो सुद्धा आपल्याला दुरुस्त करून आणायचा आहे. आणि आपण पाहू शकता की आपले हे जे फण आहेत खाली जे तर ते पूर्णपणे झिजलेले आहेत. आपण पाहू शकता की या लेवलपर्यंत हे संपूर्णपणे झिजलेले आहेत. आपण जर हे लवकर मित्रांनो बदलले नाहीत तर हे जे आहेत तर ह्याची खालची बाजू आपण पाहू शकता की जास्त प्रमाणात झिजली जाते आणि याची जी लांबी आहे तर ती कमी कमी होत जाते. आणि आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे हे जे खालचे हे जे फण आहेत ते झिजल्यामुळे आपले हे जे कल्टिवेटर आहे तर तो सुद्धा जास्त लागत नाही. याच्यासाठी आपण आज आपल्याला टाईम मिळालेला आहे. तरी आपले हे जे आपले आपलं 9 फणी हा काका कल्टिवेटर आहे तर ते आपण 9च्या 9 आपण बदलून टाकणार आहोत. त्याचबरोबर हा जो आपला एक फण आहे तर आपण पाहू शकतो की हा सुद्धा काल याची वेल्डिंग तुटून हा जो नट आहे तर तो सुद्धा तुटलेला आहे आणि तो सुद्धा आपल्याला दुरुस्त करून आणायचा आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी आपला हा कल्टिवेटर जो आहे तो तर आपण नायगावला आपण घेऊन जाणार आहोत. तर आपण पाहू शकता की आता हे जे बसायचे जे बाकड आहे त्याचबरोबर या पेरणीच्या पाईप वगैरे असतील त्या संपूर्णपणे आपल्याला काढाव्या लागणार आहेत, कारण की हे जे फरवळ आहे तर ते बसवण्यासाठी आपल्याला आपला कल्टिवेटर जो आहे तर तो पलटी करून त्यांना बसवायला लागतं. त्यासाठी आपल्याला ही जी बैठक आहे आणि त्याचबरोबर पेरणी यंत्राचे जे चाडे वगैरे हे जे पाईप असतील ते संपूर्णपणे आपल्याला काढावे लागणार आहेत आणि त्याच्यानंतरच आपण कल्टिवेटर घेऊन आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. चला तर हे जे संपूर्ण जे पेरणी यंत्र आहे आणि हे जे बाकड आहे ते आपण काढून घेऊयात. तर आपण संपूर्णपणे याचे नटबोल्ट जे आहेत तर ते आपण पाहू शकतो की ते काढून घेतलेले आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे आपण पेरणी यंत्र आणि बैठकीचे जे आहे तर ते काढून घेतलेले आहे आणि आपले सारा यंत्र जे आहे तर ते सुद्धा आपण काढून इथे ठेवले आहे. आणि फक्त अशा कंडिशनमध्ये आपल्याला हा जो कल्टिवेटर आहे तर तो घेऊन आपल्याला त्या ठिकाणी जायचा आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की हा जो मागच्या फासाचा जो फण आहे तर त्याचा इथून हा जो कान आहे तर तो कान आपला तुटलेला आहे, तो सुद्धा आपल्याला तो रिपेअर करून आणायचा आहे. तर मित्रांनो, चला तर जाऊया त्या ठिकाणी. तर पावसाचं सुद्धा वातावरण झालेलं आहे.
तर मित्रांनो, आपल्या घरापासून जवळजवळ 8 ते 9 किलोमीटर अंतर आपण पार करून या ठिकाणी आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की ते अशा प्रकारे कट करून ठेवलेले आहेत, आपल्याच काकरासाठी कट करून ठेवलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9. तर मित्रांनो, आपला कल्टिवेटर आपण येथे सोडून आपण पाहू शकतो की आपला जो ट्रॅक्टर आहे तो आपण साईडला लावलेला आहे आणि कल्टिवेटर आपण इथे पलटी केलेला आहे आणि हा जो फण आहे तो सुद्धा आपल्याला दुरुस्त करायचा आहे. अशा प्रकारे आपण हे जे काम आहे तर मित्रांनो ते चालू केले आहे. आपण पाहू शकतो की हे जे फारोळे आहेत म्हणजे ते किती प्रमाणात झिजले आहेत, म्हणजे जवळपास 80 ते 90% पूर्णपणे हे झिजूनच गेले ते. तर मित्रांनो, अशा प्रकारे सर्वप्रथम हे जे फाळ आहेत तर ते आपण सर्वप्रथम या गॅस कटरने आपण सगळे कटिंग करून घेतले. आपण पाहू शकता की अशा पद्धतीने संपूर्ण कटिंग करून त्यांची जी जी बर वगैरे असेल तर ती संपूर्णपणे काढून घेतली. आणि आपण पाहू शकता की ते डिस्क जी ट्रॅक्टरची मागील चाकाची जी डिस्क असते तर ती रिपेअरसाठी आलेली आहे, पूर्णपणे ती कुजून गेलेली होती. तर मित्रांनो, अशा प्रकारे 9ची 9 आपण हे जे फाळ आहे तर ते बसून घेतलेले आहेत आणि त्यांना प्रॉपर वेल्डिंग अशी आपण करून घेतलेले आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपला जो कल्टिवेटर आहे तर तो व्यवस्थित झालेला आहे आणि आपण पाहू शकतो की हा जो टोपलिंगचा गाळा आहे तर तो सुद्धा आपल्याला रिपेअर करायचा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या कल्टिवेटरचे जे काम आहे तर ते संपूर्णपणे व्यवस्थित झालेलं आहे. त्याचबरोबर आपण इथे जे टॉपलिंग बसवतो तर त्यालासुद्धा भरपूर प्रमाणात गाळा पडला होता, तर ते सुद्धा आपण इथे एक छोटे छोटे तुकडे मारून घेतलेले आहेत की जेणेकरून गाळा वगैरे पडू नये. तर तेथे आपण 30-32चे जे पिण्या साईडचे जे ओव्हरचे नट असतात ते लावले असते तरी चालले असते. आपण अशा प्रकारे दोन्ही साईडला दोन पट्ट्या मारून घेतल्या की जेणेकरून गाळा वगैरे पडू नये, कारण की गाळा पडला की आपला जो कल्टिवेटर आहे तो सारखा खालीवरती खालीवरती होतो आणि अजून जास्त गाळा पडतो. त्यासाठी आपण ते तिथे जुगाड केलेले आहे. आणि त्याचबरोबर याचे जे काम आहे तर ते सुद्धा एक नंबर झालेले आहे. तर आपण निघालेलो आहे आता घराच्या दिशेने, कारण की आता जवळजवळ 6 वाजले आहेत आणि आपल्या गायांच्या कामाचे टायमिंग झालेले आहे. आता घरी जाऊन आपल्याला जनावरांसाठी खायला आणून कुट्टी करून ते पाण्याचे जे काम असेल तर ते संपूर्णपणे काम आपल्याला 8 वाजेच्या आत आपल्याला उरकायचे आहे. तर मित्रांनो आपण घरी आलेलो आहे. तर मित्रांनो ही जी आहे तर ते आपल्या मुक्त गोठ्यात हे मित्रांनो वासरे आहेत. मित्रांनो जनावरांसाठी वैरण नेण्यासाठी आपण आलेलो आहे. तर मित्रांनो जनावरांसाठी आता आपल्याला कुट्टी करायची आहे. तर कुट्टीमध्ये मित्रांनो पहा, ही मका आहे, त्यानंतर हे नेपेर आहे आणि त्याच्यानंतर ही आपली जी ज्वारी असते त्याचा आपण कडबा म्हणतो आमच्याकडे किंवा वैरण म्हणतात ते, आणि त्याच्यानंतर हे ऊसाचे जे वाडे आहे तर याची संपूर्ण मित्रांनो आपण एकत्रित कुट्टी करून मिक्स करून त्यांना गायींना टाकत असतो. तर चला तर आता कुट्टी करून घेऊयात.
आता लाईट गेली घरात.
तर मित्रांनो 15 वर्षापूर्वीची आपली कुट्टी मशीन आहे. तर मित्रांनो पहा कशी चालत आहे व्यवस्थित. जर आपण काळजी घेतली तर आपली मशीनची जी लाईफ आहे तर ती नक्कीच वाढते.